सगळे तुम्ही खाली बसा ठाम उपोषण नाही का दबल करने का डबल करण्याची वेळ परंतु पहिल्यासारखं पुन्हा होऊ नये नागपूरच्या अधिवेशनासारखं हे करू ते करू ते करू नाही म्हणून आम्ही आता सावध येतो कारण बेसावध पुन्हा समाजाच्या मुळावर आला नाही पाहिजे समाजाचा पुन्हा एकदा घात नाही झाला पाहिजे याची आपण आंदोलक खबरदारी घेतलीच पाहिजे म्हणून दहा तारखेपासूनच कारण पंधरा तारखेला विशेष अधिवेशन बोलवलेलं दहा तारखेपासूनच त्यांना ही सगळ्या स्वर्यांच्या कायद्याच्या बद्दलची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे बाबतची प्रक्रिया त्यांना करावी त्यासाठी दहा तारखेपासूनच आम्ही घोषणा केली आणि दुसरंही सरकारकडं माझं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून म्हणणं की करोडो मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती की येत्या या दोन दिवसात तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा आणि सगळ्या सोयऱ्यांचे जे अधिसूचना अध्यादेश आपण काढलाय कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी करा मागासवर्ग तुम्हाला अहवाल सादर केलाय त्याही बाबत तुम्ही त्या विशेष अधिवेशनात कायदा पारित करून मान्य न्यायालयात सुद्धा तुम्ही तो अहवाल सादर केला पाहिजे त्यासाठी विशेष अधिवेशन सरकार म्हणते येत्या दोनच दिवसात तातडीने घेऊन हा विषय मार्गी लावा बीड महाराष्ट्रातले गुन्हे माझं घ्या असं सांगितलं होतं तुम्ही बीड मध्ये अनेक गुन्हे दाखल झाले होते मात्र एकही गुन्हा मागे घेण्यात आला नाही अजूनही सुरू आहे तेच सरकारला म्हणणं की एक आहे एकीकडून आंतरवाली सह महाराष्ट्रातले गुन्हे मागे घेऊ म्हणण्याचे तीन दिवसात घेऊ म्हणले होते त्याला आता चार महिने उमटून गेले तेही घेत नाहीये मग नेमकी प्रक्रिया म्हणजे नेमकं काय असतंय हेच मला या उपोषणापासून समजून घ्यायचं प्रक्रिया म्हणजे नेमकं काय असते प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री आणि गृहमंत्री दोघांच्या मतभेद आहेत का असं वाटतंय कारण गुन्ह्याची तुम्हाला एक जण की आहे जो मुख्यमंत्री सांगतायत आणि गृह मंत्रालयाकडे हा विषय आहे असल त्यांचा मतभेद नसेल हे मला नाही सांगता येत परंतु तसं एक एवढ्या मोठ्या समुदायाबद्दल असतील तर ते करू नये कारण त्याचा परिणाम खूप मोठा होणार मराठा मुलींसोबतच मराठा मुलांच देखील मंडळ करताय त्याला काय कळत आम्ही काय म्हणतोय हे समजून घेत तुम्ही तीन वेळेस आमचं आरक्षण घालवलंय हो आता पुन्हा पुन्हा त्या वाटेवर तुम्ही येऊ नका आम्हाला गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळ करायचं नाही पण त्याने सुद्धा कुठंतरी गोरगरीब मराठ्यांसाठी थांबलं पाहिजे एवढे विषारी विचार आणि एवढा आकर्ष एखाद्या समुदायाविषयी जातीविषयी नसला पाहिजे कारण आपण मंत्री आणि आपण घटनेच्या पदावर बसलेले तो जर वारंवार तेच करत राहिला तर आमचा नाव विलाजे आम्हाला मग चॅलेंज करावंच लागेल तुम्ही आमच्या लेकराला खाऊ देत नाहीत म्हणलं त्याला आमचा नाव विलाजे आणि याला सगळा दोषी ते व्यक्त असणार आहेत ओबीसी बांधवाचा काही दोष नसणार आहे ता आणि ओबीसी बांधवांना माझी विनंती की तुम्ही सगळ्यांनी त्याला फोन करून सांगा तू मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करू नको तुझ्यामुळे आमचं वाटोळ होऊ शकतं कारण तू वाटोळ करणारच आहे तो आडनावत वाटोळं करणारा पाहिजे कारण तो ज्या पक्षात जातो ते पक्षच मोडीत आहे ते जिथं जा जिथं जाईन ते मोडून टाकतो सगळं आता ओबीसी बांधवांचं सुद्धा सगळं आयुष्य उद्धवस्त तेच करू शकतो